Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्याच्या राजकारणात आपल्या धारदार वक्तव्यांनी आणि विधानांनी नेहमीच चर्चेत राहणारे शिवसेना नेते आणि मंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा सोनारी येथील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत लक्ष वेधून घेतले. त्यांनी नुकत्याच केलेल्या विधानांमध्ये त्यांनी एकला चलो रेचा नारा देत स्वतःची तुलना थेट वाघाशी केली आहे. वाघ एकटाच असतो असे सांगत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. डॉक्टर सावंत यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की त्यांची लढाई ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि ते स्वतः या लढाईत एकटा फिरणार, वाघ एकटाच असतो. या विधानाद्वारे त्यांनी राजकारणात एकटेपणाने लढण्याची आणि नेतृत्वाची क्षमता असल्याचे सूचित केलं. त्यांच्या मते कार्यकर्ता हा जनतेसाठी राबणारा जाणारा असावा. सर्वपक्षीय आघाडी म्हणजे विजयाची पक्की पावती. राजकीय विरोधकांनी एकत्र येऊन केलेली सर्वपक्षीय आघाडी डॉक्टर सावंत यांच्या दृष्टीने शुभ संकेत आहेत. या संदर्भात त्यांनी थेट अमेरिकेत जाऊन पक्ष आणण्याचा टोलाही लगावला. जेव्हा सर्वपक्षीय आघाडी होते तेव्हा समजून घ्या तुमचा विजय आजच पक्का झाला असं समजावं, असे त्यांनी ठामपणे सांगितलं. विरोधकांची एकी म्हणजे स्वतःच्या पक्षाच्या विजयाची खात्री असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलाय. डॉक्टर सावंत यांनी त्यांच्या शांत राहण्यावर होणाऱ्या चर्चांनाही प्रत्युत्तर दिले. वर्षभर शांत आहे म्हणजे काहीच बोलणार नाही असं नाही. वाघ शांत आहे, त्यांचं सर्व संपले असं म्हणायचं नाही, असे ते म्हणाले. या शांततेचा अर्थ सांगताना ते म्हणाले, तो शांत आहे मोठी झेप घेण्यासाठी असा त्याचा अर्थ होतो. आगामी काळात मोठी राजकीय हालचाल करण्याची किंवा महत्वपूर्ण निर्णय घेण्याची ही तयारी असल्याचं यातून स्पष्ट होते. राजकीय विश्लेषण, एकला चलो की पक्षाचा विश्वास. डॉक्टर तानाजी सावंत यांचे हे वक्तव्य दोन महत्वपूर्ण राजकीय संकेत देत आहेत. वाघ आणि एकटा फिरणार हे शब्द वापरून त्यांनी राजकारणातील आपला स्वयंभू आणि निर्भीड स्वभाव पुन्हा एकदा अधोरेखित केलाय. कोणत्याही आघाडीवर किंवा नेतृत्वावर अवलंबून न राहता कार्यकर्त्यांच्या जोरावर लढण्याची त्यांची तयारी दिसते. सर्वपक्षीय आघाडीवर टीका करून त्यांनी महाविकास आघाडी किंवा इतर विरोधी पक्षांच्या एकजुटीला महत्व न देता आपल्या एकल नेतृत्वावर आणि पक्षाच्या सामर्थ्यावर विश्वास दर्शवलाय. विजय आजच पक्का हे बोलणे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि विरोधकांना आव्हान देण्यासाठीचे एक प्रभावी साधन ठरू शकते. एकंदरीत डॉक्टर तानाजी सावंत यांच्या या विधानांमुळे राज्यातील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले असून त्यांच्या आगामी राजकीय हालचालींवर सर्वांचे लक्ष लागलंय. संपादक आशुतोष बनसोडे, सोनारी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.